मुंबईतून गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येनं भाविक दरवर्षी कोकणात जातात. गणेशोत्सवासाठी भाविक यंदासुद्धा कोकणात जाण्यासाठी सज्ज आहेत. मात्र गणेशोत्सवात खाजगी बस वाहतूकदारांच्याकडून केली जाणारी जी लूट आहे त्याचं मोठं विघ्न आहे. तब्बल चौपट दरानं तिकिटांची विक्री करून भाविकांना लुबाडलं जात आहे. आरटीओच्याकडून यापूर्वीच कारवाईचा इशारा देण्यात आला आहे, पण ट्रॅव्हल्स कंपन्यांच्याकडून भाविकांची लूट सुरूच आहे. ती कशा पद्धतीनं होते याचं न्यूज 18 लोकमतनं स्टिंग ऑपरेशन केलं. लोकमतच्या कॅमेऱ्यात हे सगळं कैद झालंय. पाहूयात याचा एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
मुंबईतून गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येनं भाविक दरवर्षी कोकणात जातात. गणेशोत्सवासाठी भाविक यंदाही कोकणात जाण्यासाठी सज्ज झालेत. मात्र गणेशोत्सवात ट्रॅव्हल्सचं विघ्न निर्माण झालंय. तब्बल चौपट दरानं तिकिटांची विक्री करून भाविकांना लुबाडलं जात आहे. आरटीओकडून कारवाईचा इशारा दिल्यानंतरही ट्रॅव्हल्स कंपन्यांकडून भाविकांची लूट कशा पद्धतीनं केली जातीये हे तुम्हीच पहा.
सावंतवाडीला. कधी? 16 तारीख.
किती सीटर?
2.
काय सिटिंग, स्लीपर काय पाहिजे?
स्लीपर.
दोन्ही काय AC non AC?
AC बघू आता काय.
16 ना?
हो.
कुठल्या ट्रॅव्हल्स? आम्ही ऑनलाईन चेक केलं असतं ना. ऑनलाईन रेट जास्त आहे म्हणून आम्ही आलो डायरेक्ट विचारायला.
ऑनलाईन नाही दादा, हे आपलं साईड आहे आमची.
ओके, तुमची साईड आहे का?
हा, तुमची साईड आहे का?
मी म्हटलं ऑनलाईन.
बरं.
नॉन एसी स्लीपरला तुम्हाला 1500 रुपये रेट आहे.
नॉन एसीचे 15 आणि AC?
AC स्लीपरला तुम्हाला 3100-3200 रुपये.
आमच्या प्रतिनिधीनं ट्रॅव्हल्सचा केलेला हा पर्दाफाश इतक्यावरच थांबला नाही. पुढच्या ट्रॅव्हल्सवाल्यांनी काय उच्छाद मांडलाय ते आता स्टिंग ऑपरेशनमध्ये पहा.
आपल्याला 16 तारखेला ना? 16 तारखेला.
16.
16 तारखेला ऑनलाईनच बुकिंग करावं.
काय रेट आहे?
पहिली गाडी 3100, 3200.
3100 3200 रेट आहे.
सेकंड गाडीला पण 3100.
3000च्या वरतीच आहे, कमी नाही आहे काहीच.
दुसऱ्या ट्रॅव्हल्सवाल्यानंही 3000पेक्षा कमी दरात तिकीट द्यायला नकार दिला. आता आमच्या प्रतिनिधींनी तिसऱ्या ट्रॅव्हल्सकडे मोर्चा वळवला. तिथं काय झालं ते पहा.
सावंतवाडीला 16ला, 16 तारीख ना.
हां, किती? 16 तारीख.
एसी नॉन एसी क्या चाहिए सर आपको?
AC Sleeper.
AC sleeper.
हाँ,
AC sleeper 3000 रुपये.
3000. और नॉन एसी?
अच्छा.
नॉन AC 2600, 2700 रुपया।
2600 कम नहीं होगा कुछ?
अरे भाई, गाड़ियाँ एक्स्ट्रा लगा है। नीता का 4500 रुपये रेट है, पौलो का कितना 4200 रुपया।
हॅलो,
उसके बाद आनंद ट्रैवल्स का 2650 रुपया।
इधर लगा गाड़ी
कोकण का एक तीन गाड़ी लगाया एक्स्ट्रा, उसका रेट नॉन AC का 3000 रखा है।
कहाँ पे?
कोकणात जाण्यासाठी तिकिटांचा काय दर आकारला जातोय ते आता ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. कणकवलीसाठी नॉन एसी स्लीपरला 2000 रुपये मोजावे लागतात, तर एसी स्लीपरसाठी 3200 रुपये आकारले जात आहेत. सावंतवाडीला जाण्यासाठी नॉन एसी स्लीपरसाठी 2500, एसी स्लीपरसाठी 3100 रुपये घेतले जात आहेत. सिटिंग सीटसाठी 2000 रुपये मोजावे लागत आहेत. रत्नागिरीला जाण्यासाठी नॉन एसी स्लीपरसाठी 1800 तर एसी स्लीपरसाठी 2500 रुपयांचा दर आहे. रत्नागिरीला जाण्यासाठी सिटिंग सीटसाठी तब्बल 1500 रुपये घेतले जात आहेत. परिणामी मुंबईत कोणत्याही ट्रॅव्हल्स कंपनीकडे जा, कोकणात जाणाऱ्या भाविकांचा खिसा कापलाच जाणार आहे. राजकीय पक्षांनी या गंभीर मुद्द्यावर घेतलेली बोटचेपी भूमिका पाहून कोकणात जाणारा भाविक संभ्रमात पडलाय. आता गणरायानंच राजकीय पक्ष आणि ट्रॅव्हल्सवाल्यांना सुबुद्धी देण्याची गरज आहे, तरच भाविकांच्या खिशावर पडणारा हा दरोडा थांबेल अशी अपेक्षा आहे. विशाल पाटील, News18 Lokmat, Mumbai.
आणि आपण अधिक जाणून घेऊयात, विशाल पाटील आपले सहकारी आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, हा सगळा प्रश्न ज्या वेळेला तू RTOच्या संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे मांडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचं काय म्हणणं होतं किंवा जे लोक अन्य भेटले बुकिंगला आलेले त्यांच्या काय तक्रारी होत्या?
मिलिंद सर, खरं तर ज्या पद्धतीनं जी राज्य सरकारनं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे याच्यावरती कुठच्याही प्रकारचा प्रतिसाद जो आहे हा मिळत नाहीये. दुसरीकडे मात्र लोकांची आता गडबड आहे की आपल्याला आपल्या गावी पोहोचायचं आहे, गणपती सणासाठी पोहोचायचं आहे. आत्ता मी दादर या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल जे आहेत या बाहेर ठिकाणी जात असतात. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तू कोल्हापूरला चाललाय, दरवर्षी जातोस, किती तिकीट आकारलं जातंय, परवडणार आहे काय?
दरवर्षी साधारण एक 2000 ते 3000च्या दरम्यान तिकीट दर असतो. सर्वसामान्य आता जॉबसाठी इकडे मुंबईला यावं लागतं किंवा बरेच जण आहेत आमच्यासारखे. सर, 2,500 ते 3,000 रुपये दर यांची मनमानी चालते, प्लस सर्व्हिसेस चांगले नसतात. सो यासाठी सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी तिकीट दर आकारावा, तसेच योग्य ते काहीतरी यातून गायडन्स काढावा, मार्ग काढावा, जेणेकरून सर्वसामान्यांना हे परवडेल. आणि इतर वेळी पण जे वाटेल ते दर यांची जी मनमानी चालू आहे त्याबद्दल सरकारने काहीतरी मार्ग काढावा आणि चांगले प्लॅन्स उपलब्ध करून द्यावे.
ही लूट आहे म्हणायची प्रवाशांची, ज्या पद्धतीनं कोकणात जाण्यासाठी 3500, 4000 अशा पद्धतीने दर लावले जात आहेत, कुठेतरी या सणाचा फायदा घेतला जातोय.
खरं तर हा जो दर आहे हा दर आहे जास्त, पण ट्रॅव्हल्सवाल्यांना देखील सीझनच्याच वेळी एवढे दर त्यांना मिळत असतात. इतर वेळी त्यांना हे दर नाही.
म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल्सवाले आहात,
ट्रॅव्हल्सवाला मी नाही आहे, पण तरी देखील त्यांची पण थोडीफार बाजू आपण समजून घेणं गरजेचं आहे.
4 पटीनं तिकीट वाढले.
आपण बघितलं तर ते कोकण भागात एवढे रेट वाढलेले आहेत, मान्य आहे मला ते, पण बाकीच्या भागात एवढे दर वाढलेले नाही असं मला दिसतंय, पण एकंदरीत वाढ ही आहेच.
तुम्ही एकंदरीत काय सांगाल या सगळ्या प्रकाराबद्दल? कारण का आपल्याला अनेक वेळेला असं होतं आर्थिक बाजूमध्ये आपण कमजोर पडतो, कारण का सण सुद्धा साजरा करायचा असतो आणि अनेक जण असे लोक आहेत ह्या तिकिटामुळे गावी जाणं टाळतात.
बरोबर आहे. ही गोष्ट जवळजवळ आपल्या मुंबई शहरामध्ये बघू शकता की सामान्य जनता, 70% सामान्य जनता आहे आणि ती आपल्या उद्योगासाठी, पोट पाण्यासाठी मुंबई शहरामध्ये खूप लांबून लांबून येते. त्यामुळे आता सध्या बघताय तुम्ही की नोकरीची काय अवस्था आहे. कोरोना काळापासून नंतर पैशाची खूप खूप चणचण भासत आहे सामान्य लोकांना. त्यामुळे अशा वेळी माणूस सणासुदीला घरी जायचं म्हटल्यानंतर थोडेफार पैसे खिशात हवेत, पण अशा या तिकीट दर वाढीमुळे सामान्यांना खूप फटका बसतो याचा.
सण करायची की नाही हा मोठा.
नक्कीच ह्या सगळ्यांचा एक प्रकारे संताप सुद्धा आहे. आपण किती सहन करायचा हाही प्रश्न उपस्थित करतायत. मात्र मिलिंद सर, तोंडावरती सण आहे, गावी पोचण्याची लगबग आहे, त्यामुळे आता सरकारनं या बाबतीत अधिक सतर्क असणं गरजेचं आहे. कारण का हे रेट जर आपण पाहायला गेलं तर 15 तारखेपासून अधिक रेट वाढलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी सरकारने याच्या बाबतीत तातडीच्या उपाययोजना करून हे रेट कसे कमी होतील याचा अधिक विचार केला पाहिजे.
ठीक आहे,
कारण का अद्यापही गणपतीमध्ये सणाला जाण्याची जी संख्या आहे ही 16 तारखेनंतर अधिक आहे.
बरोबर आहे
जर या रेटना चाप लावला तर कुठेतरी सर्वसामान्यांच्या खिशाला जी आहे ही एक.
विशाल. आत्ताच जर का 3000 रेट असेल इथून कोल्हापूरकडे जाण्याचा, तर तो गणपतीच्या एक दिवस आधी तर 3,500 ते 4,000 रुपये निश्चित झालेला असू शकतो. त्यामुळे राज्य सरकारनं याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. वळूयात पुढच्या बातम्यांकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray या दोन बड्या नेत्यांमध्ये चांगलंच शाब्दिक युद्ध रंगलंय आणि त्याला निमित्त ठरलंय एकनाथ शिंदे आणि ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची भेट. दिल्लीत G20 बैठक पार पडली. या बैठकीला एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. तसंच त्यांनी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची भेट घेतली आणि याच भेटीवरून uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर जळगावच्या सभेत बोलताना जोरदार टीका केली. जालन्यातील मनोज जरांगे यांच्या आंदोलनावरून uddhav thackeray यांनी शिंदेंवर निशाणा साधला. शेवटी त्याला शिंदेंनी जळगावातलं सरकार आपल्या दारी याच कार्यक्रमात आक्रमक उत्तर दिलं.
तिकडे सरबराई करायला जाताय, जा, जरूर जा, कारण हे दर काही वर्षांनी ही G20ची जी काही परिषद आहे ती आपल्या त्या रोटेशन प्रमाणे आपल्या देशात होत असते, नवीन काही झालेलं नाहीये. यापूर्वी पण झाली होती, आज पण होते आणि आणखीन काही वर्षांनी पुन्हा आपल्याकडे होणार आहे. पंतप्रधान तेव्हा नक्कीच दुसरे असणार आहे. पण मुख्यमंत्र्यांना तिकडे जायला वेळ आहे, पण इकडे पलीकडे माझा जरांगे पाटील उपोषणाला बसलाय, त्याला भेटायला जायला वेळ नाही.
त्यांनी बोलले, त्यांनी विचारलं, म्हणून मी मुद्दाम सांगतो, ऋषी सुनक यांनी मला विचारलं, how is UT? UT म्हणजे काय? UT म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे? How is UT? मी म्हणालो वाय. तर ते म्हणाले की दरवर्षी लंडनला येतात, मोठ्या मोठ्या प्रॉपर्ट्या बनवतात, थंडगार हवा खातात आणि त्यांचं खूप माझ्याकडे आहे, एकदा लंडनला आलात की मी सगळं सांगतो.
मुंबईमध्ये आणि ठाण्यासह संपूर्ण शहरामध्ये सध्या बिल्डरांचं राज्य सुरू आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि यातून केलेली कमाई कोणत्या देशात जाते आणि कोणत्या बिल्डरच्या माध्यमातून जाते हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला बदनाम करून तुमचे डाग धुतले जाणार नाही.
विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी uddhav thackeray यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. शिवसेना भवन ओस पडू लागलं होतं, कार्यकर्त्यांना ठोस विधायक कामं उरली नव्हती. नीलम गोऱ्हे यांनी ऐसपैस गप्पा या पुस्तकात हे नमूद केलंय. देशात समान नागरी कायदा येणं अगत्याचं वाटतं, पण उबाठा शिवसेना त्यावर काहीच ठोस भूमिका नोंदवत नसल्याचा टोलाही त्यांनी पुस्तकात लगावला. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या पुस्तकामुळे नवीन राजकीय वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
टीका करणं किंवा राजकीय विश्लेषण करणं म्हणजे टीकेसाठी टीका नसते, त्यामधून आत्मपरीक्षण व्हावं आणि लोकांच्यामध्ये अजून सुधारणा व्हावी, अजून बदल व्हावा एवढी अपेक्षा असते, कारण आपल्याला त्यांच्याबद्दल मनामध्ये आदराचीच भावना आहे. मला काही मुद्दे येतील त्याच्यापैकी फार कमी वेळेला भेटणं अशक्य होत होतं. कोरोना काळामध्ये तर भेटच अशक्य होती आणि अनेक वेळेला असं असायचं की लोकांची अपेक्षा असायची की मुख्यमंत्र्यांकडे तो प्रश्न घेऊन जावा, परंतु तो त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर पुढे त्याचं काय होईल कळत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे.
अरे नीलमताई तर तिकडे आहे, कसं होणार? तुला काही चिंता करू नका, सगळं बरोबर होणार. नीलमताई कधी डावं उजवं करणार नाही, सगळ्यांना न्याय देणार. आणि कारण त्या मनमोकळ्यापणाने बोलतात. काही लोक आतल्या गाठीचे असतात, ते बोलत नाहीत, फक्त टोमणेच मारत असतात. तसं नीलमताई नाही आहे. अनुभवलं, पुस्तकात लिहिलंय की जेव्हा एखाद्या व्यक्तीला काम करण्याची एक आस असते, अन्यायाविरुद्ध झगडण्याची आस असते, जो अन्यायग्रस्त आहे त्याला न्याय देण्याची एक आस असते, आपल्याला दिसतंय समोर, डोळ्यासमोर इथं अन्याय होतोय, आपण त्यांना न्याय देऊ शकतो, परंतु शेवटी आपल्याकडे कधी कधी बंधनं असतात, नेत्यांची बंधनं असतात, प्रमुखांची बंधनं असतात.
यासोबतच महामुंबईमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक आणि ब्रेकच्या नंतर शिवसेना आणि उबाठा यांच्यातल्या आरोप प्रत्यारोपांची एक मोठी बातमी.
ट्रॅव्हल्स कंपन्यांना या दराच्या दीडपट मर्यादेतच भाडं आकारता आता येणार आहे. यापेक्षा जादा भाडं जर आकारलं तर कारवाई करण्यात येणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर मुंबई एलटीटीहून पहिली गणपती स्पेशल ट्रेन रत्नागिरीत दाखल झाली आहे. ही ट्रेन कुडाळपर्यंत धावणार आहे आणि परत मुंबईकडे रवाना होणार आहे. गणपतीसाठी कोकण रेल्वे मार्गावर 325हून अधिक गाड्यांचं नियोजन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत गणपती स्पेशल ट्रेन या मार्गावरती धावणार आहे. लातूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अद्याप कांदा अनुदानाची रक्कम मिळालेली नाहीये. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी लातूरच्या भाजी मार्केटमध्ये गोंधळ घातलाय. लवकरात लवकर अनुदान वाटप व्हावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. कर्जाची नियमित परतफेड केली असतानाही यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जवळा शाखेनं नवीन कर्ज नाकारलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलंय. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. सोसायटीच्या सचिवानं फसवणूक केल्याचा आरोप यावेळी करण्यात येतोय. अतिवृष्टीनंतर हजारो नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही कसलीच शासकीय मदत मिळालेली नाहीये. त्याविरोधात आक्रमक झालेल्या बुलढाण्यातील एका शेतकऱ्यानं जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केलाय. त्याचवेळी काही तरुणांनी नदीत उडी घेत त्याचा जीव वाचवलाय. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. पुढील काही दिवस जोरदार पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात येत.
शिंदे आणि शिष्टमंडळाचा जालना दौरा रद्द झाला. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी ही माहिती दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटीसाठी येणार असल्याचा आपल्याला 100% विश्वास असल्याचं manoj jarange patil यांनी म्हटलंय. त्यामुळे आंदोलनात जरांगे यांच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यात एसटी बसवर दगडफेक झाली. यात प्रवासी किंवा चालकाला कोणतीही दुखापत झालेली नाही, मात्र बसचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी पोलिसांच्याकडून अज्ञात हल्लेखोराचा शोध सुरू आहे. कल्याणमध्ये ओबीसी महासंघाच्याकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाला कुणबी ओबीसी समाजाकडून आरक्षण देऊ नये, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. हिंगोलीतील नांदखेडा इथे ग्रामस्थ मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाले. आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आली. यासोबतच आगामी निवडणुकांवर सुद्धा बहिष्कार घालण्यात आला.
बीडमध्ये आष्टीतील तहसील कार्यालयाच्या बाहेर तरुणांनी मुंडन आंदोलन केलं. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी करत आंदोलकांच्याकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. सोलापुरात मराठा संघटनांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. जरांगे यांच्या समर्थनार्थ उपोषण पुकारण्यात आलं असून आरक्षण न दिल्यास मराठवाडा मुक्ती संग्रामच्या दिवशी आत्मदहनाचा इशारा आंदोलकांनी दिला. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी uddhav thackeray यांच्यावर निशाणा साधला. शिवसेना भवन ओस पडू लागलं होतं, तसंच कार्यकर्त्यांना ठोस विधायक कामं उरली नसल्याचं त्यांनी ऐसपैस गप्पा या पुस्तकात नमूद केलंय. देशात समान नागरी कायदा येणं अगत्याचं वाटलं, पण उबाठा शिवसेना त्यावर काहीच ठोस भूमिका नोंदवत नसल्याचा टोलाही त्यांनी पुस्तकात लगावला. मराठवाड्यात होणाऱ्या कॅबिनेट बैठकीवरून आत्तापासूनच राजकारण तापू लागलंय. कॅबिनेट बैठकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचा लढा देणारे manoj jarange patil यांना गुंडाळण्याचं काम सुरू असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. त्यामुळे पुन्हा एकदा नवं राजकीय वादळ निर्माण झालंय. शिवसेनेतील 16 आमदारांच्या अपात्रतेवर गुरुवारी सुनावणी होणार आहे. त्यासाठी शिवसेना उबाठानं खास रणनीती आखली. uddhav thackeray समर्थक आमदार वकिलांच्या मार्फत आपली बाजू अध्यक्षांच्या समोर मांडतील. गुरुवारी सकाळी 11 वाजता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात शिवसेना उबाठा गटाच्या आमदारांची बैठक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर अनिल देशमुख यांच्यासह रोहित पवार यांच्यावर विदर्भाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर ajit pawar गटाकडून नुकतेच शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांची घोषणा करून कार्यकर्ता मेळाव्यांना सुरुवात झाली. sharad pawar गट पक्षाला नवी उभारी देण्यासाठी रोहित पवार यांच्या माध्यमातून कंबर कसत असल्याचं समोर दिसत आहे. राज्यातील पायाभूत विकास प्रकल्प वेगानं मार्गी लागत असल्याबद्दल उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी समाधान व्यक्त केलं. पुण्यातल्या बैठकीत ते बोलत होते. दरम्यान सारथी मुख्यालय आणि विभागीय उपकेंद्राच्या बांधकामात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून ते पूर्ण करावं अशा सूचना त्यांनी दिल्या. धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी यशवंत सेनेचे 2 कार्यकर्ते चौंडी इथे आमरण उपोषणाला बसलेत. उपोषणाचा आजचा 7वा दिवस असून उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. रोहित पवार यांनी या आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. धनगर समाज निवडणुकीच्या पुरता आठवतो असा आरोप त्यांनी यावेळी केला. sharad pawar गटाकडून मिशन पुणेकडे लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. ajit pawar यांच्या भव्य रोड शो नंतर sharad pawar गटानं महत्त्वाची बैठक बोलावली. 15 सप्टेंबरला जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक होणार आहे. पक्षानं जर उमेदवारी दिली तर मी रावेर लोकसभा निवडणूक लढवेन असं वक्तव्य रक्षा खडसे यांनी केलं. इंडिया आघाडीनं जर एकनाथ खडसे यांना उमेदवारी दिली तरीही मी या निवडणुकीला नक्की सामोरी जाईन असंही त्यांनी नमूद केलं. मशीद आणि चर्च सरकारी नियंत्रणात नाहीत, मग हिंदू मंदिरं आपण पाहताय Mahamumbai. मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. जरांगे यांच्या उपोषणामुळे शिंदे सरकारच्या मंत्र्यांचे जालना जिल्ह्याचे दौरे वाढलेत. मराठा आरक्षणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं महत्त्वाचं भाष्य केलंय. औरंगाबाद खंडपीठानं सरकारला सूचित केलं की सरकारनं आरक्षणाच्याबद्दल राज्यातील परिस्थिती लक्षात घेऊन सर्व सूत्र हाती घ्यावीत. राज्यात कुठेही निदर्शनं होणार नाहीत याची काळजी घ्यावी. यासारखे प्रकार घडणार नाहीत याची काळजी घेत परिस्थिती नियंत्रणात ठेवावी असं न्यायालयानं म्हटलंय. महामुंबईमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.